नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चौतीस साईजची बाही पाहणार आहे. बाहीची उंची आहे पाच इंच आणि चौतीस साईजचा दंडघेर आहे आपला या इथे साडेसात, म्हणजे टोटल आहे पंधरा इंच. तर पाच इंचाची जी बाही आहे ती कोणत्याही साईजमध्ये सर्वात जास्त पहा आपण कटिंग करत असतो, तर त्या बाहीचं कटिंग कसं करायचं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. साईज छोटी असो वा मोठी असो, आपल्याला पाच इंचाची बाही जी आहे ती सारखी सारखी कटिंगमध्ये येते. तर मी त्यासाठी तुम्हाला आज पाच इंचाची बाही एकदम परफेक्ट दाखवणार आहे. बाहीची उंची आहे या इथे पाच इंच, तर त्यामध्ये मी एक इंच मिक्स केलं आणि सहा इंचावरती पहा इथे मार्किंग करायचं आहे. तुम्ही जर साधी बाही कटिंग करत असाल बिना अस्तरची तर इथे दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे उंचीमध्ये, म्हणजे पहा इथे तुमचं येणार आहे साडेसहा इंच जेव्हा तुम्ही साधी बाही कटिंग कराल त्यावेळेस. नाहीतर अस्तरची बाही कटिंग करत असाल तर या इथे एकच इंच मार्जिन जे आहे ते आपल्याला पुरेसं होतं. कधी कधी कोणाला यापेक्षाही एक इंच मार्जिन पण लागत नाही, कोणाकोणाला पाऊण इंचच मार्जिन लागतं. ज्यांना जेवढं हवं आहे त्यांनी तेवढं मार्जिन या इथे घेऊ शकता. आता कॅप हाईट घ्यायची आहे इथे आपण तीन इंच, इथे मी तीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे चौतीस साईजसाठी. आता या इथे पहा, बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो, तुम्ही कॅप हाईट जी आहे ती छातीनुसार घेता की उंचीनुसार? तर बाहीची जी कॅप हाईट आहे ती आपल्याला बाहीच्या उंचीनुसार घ्यायची असते, छातीनुसार नाही. पण या इथे पहा, ही जी बाही आहे चौतीस साईजची म्हणजे लहान साईज आहे, त्यामुळे मी या इथे तीन इंच कॅप हाईट घेतली. जर मोठी साईज असेल अडतीस चाळीसच्या पुढे तर मात्र तुम्हाला इथे कॅप हाईट जी आहे ती वाढवायची आहे, कारण इथलं जे अंतर असतं पहा इथे, ते अंतर आपल्याला काही काही म्हणजे कस्टमरला जे आहे ते कमी लागतं, तर त्यावेळेस आपल्याला मात्र कॅप हाईट जी आहे ती या इथे साडेतीन इंच घ्यायची आहे. लक्षात ठेवा, अडतीसच्या पुढे तुम्ही कॅप हाईट जी आहे ती साडेतीन इंच ठेवायची आहे आणि लांब बाही सहाच्या पुढे शक्यतो तुम्हाला साडेतीन इंचच कॅप हाईट ठेवायची आहे. मी कायम सहाच्या पुढे म्हणजे उंची बाहीची सहा इंच असते तर त्याच्या पुढे मी सर्व बाहींना साडेतीन इंच कॅप हाईट ठेवते, मला कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता साडेसात इंच आपण इथं तिरकं माप घ्यायचं आहे आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता मला अजून एक कमेंट आलेली आहे की बाही जी आहे ती पुढचा भाग जो आहे तो आपला कमी पडतोय, तर त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगते पहा. आता या इथे आपण इथे मुंडाघेर घेतला आणि परत इथे हे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, हा साडेसात इंच, आणि इथून मी परत ही लाईन ओढून घेतली.
आणि याचे चार भाग करायचे. इथे मध्य केला आधी मी, इथेही पहा असे चार भाग मी करून घेणार आहे. जसं आपण नेहमीप्रमाणे कटिंग करतो पहा, इथे हे दोन पॉईंट जे आहेत ते मी वरती घेतलेले आहेत आणि हा तिसरा पॉईंट जो आहे तो इथे मी खाली घेतला आणि इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घेतलं. आता टोटल इथे पहा साडेआठमध्ये आता दंडघेर हे मुंडाघेर जो आहे तो आपला साडेसात असल्यामुळे टोटल बाहीची घडी जी आहे ती साडेआठ भरलेली आहे. पहा कधी कधी तुमची बाहीची घडी यापेक्षा सुद्धा कमी येऊ शकते जर तुमचा मुंडाघेर कमी असेल तर. या इथे पहा चौतीससाठी साडेआठ इंच म्हणजे बरोबर चौथा भाग आपला इथं बाहीची घडी टोटल आलेली आहे. आता आपण इथे बाहीला आकार देऊया. हे एक इंच घेतलेला आहे इथे, यावरून हा पहिला पॉईंट आहे त्यावरती आकार न्यायचा आणि हा सेंटर आहे यावर आकार नेऊन असं जोडायचा आणि इथून परत इथे अशा पद्धतीने. तर हा झाला आपला पानाचा आकार तयार. परत पाठीमागचा आकार कसा तयार करायचा पहा, इथे थोडंसं पाव इंच असं वरती घ्यायचं आणि या दुसऱ्या पॉईंटवर आणायचं आणि हा असा तिसऱ्या पॉईंटला नेऊन असा जोडायचा. तर याने काय होतं, हा जो आकार आहे तो खूप सुंदर असा तयार होतो पानाचा. तर तुम्ही इथे पाहू शकता पानाचा आकार किती सुंदर असा तयार झालेला आहे. आता इथे आपण दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर किती आहे पहा, इथे दंडघेर सहा इंच आहे आणि परत इथे पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथे तुमचा दंडघेर कमी सुद्धा असू शकतो, असं नाही की मी या इथे सहा इंच दंडघेर घेतलेला आहे म्हणून तुम्ही सुद्धा सहा इंच घ्यायचा. इथे तुमच्या ब्लाऊजमध्ये जे असेल ते या इथे दंडघेर तुम्ही घ्यायचं आहे. आता हे नेहमी आपल्याला इथं असं डाऊन करायला विसरायचं नाही. तर या पद्धतीने आपली पाच इंचाची जी बाही आहे ती पहा एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही बाहीचे आकार पहा, इथे मी तुम्हाला जवळून दाखवते. हा जो पानाचा आकार आहे जसा आपल्याला हवा आहे तसा या इथे तयार झालेला आहे. आता पहा तुमचा जो पुढचा भाग आहे हा कमी पडतोय आपल्या मैत्रिणींना, तर काय करायचं, हा भाग मोजून घ्यायचा किती आहे.
पहा इथे आलेला आहे बरोबर आठ इंच आलेला आहे. परत मी तुम्हाला मोजून दाखवते आणखीन डबल. पहा इथून मोजायचं, पावणे आठ इंच आलेला आहे. हं, पहा या पद्धतीने थोडा टेप जरी हलला तरी मार्किंग कमी जास्त होतं. तर आठ इंच बरोबर इथं आपला हा पुढचा हा राऊंड आहे पुढचा तो आठ इंच भरलाय. तर जर तुम्हाला कमी पडत असेल तर काय करायचं, हा बाहीचा सुद्धा आतला जो राऊंड आहे तो मोजायचा आणि तुमचा ब्लाऊजमधला फ्रंट पार्ट आहे जो तुम्ही आतून कट केलेला असतो पुढच्या भागाला मुंड्याला तुम्ही आकार दिलेले असतात पहा इथे या पद्धतीने पहा असं हा मुंडा असतो इथे. तर हा जो मुंडा आहे इथे शिलाई मार्जिन आहे हे सोडून द्यायचं शोल्डरमध्ये आणि हा जो भाग आहे आतला हा घेर मोजायचा. ठीक आहे, हा मोजल्यानंतर हा किती येतोय पाहायचं आणि हा सुद्धा किती येतोय हे पाहायचं आहे. जर हा जास्त भरत असेल तर काय करा, थोडासा पाव इंचाने इथे परत तुम्ही बाही वाढवा. पण तुम्हाला शक्यतो बाही वाढवायची गरज पडत नाही, तरीही जर कमी पडत असेल फ्रंट पार्टला तुमची बाही जर कमी पडत असेल तर इथे थोडंसं पाव इंचाने तुम्ही वाढवून घेऊ शकता. शक्यतो पहा या राऊंडपेक्षा हा राऊंड जो आहे तो जास्त असतो, त्यामुळे तुम्हाला बाही वाढवायची कुठेही गरज पडत नाही. परंतु एका ताईंना हा प्रॉब्लेम येतोय की पुढच्या साईडला बाही कमी पडतीये, तर तुमचा मुंडा घेर जो आहे तो चुकत असणार आहे. जर तुम्ही मुंडा घेर जेव्हा बरोबर घेतला तर तुमचा जे शोल्डर जोडलेला मध्य असतो सेंटर, तर पहा इथे आपली ही शिलाई येणार आहे, हे आतमध्ये जाणार. पहा हा सेंटर आणि हा सेंटर जो आहे तो एकमेकावरती बरोबर आला पाहिजे. म्हणजे काय होईल, हा जो राऊंड आहे तो बरोबर इथे येईल आणि हा आतला आपण आतमधनं घेतलेला आहे तो अर्धा इंच नेहमी जास्त भरतो, तर हा सुद्धा आकार आपण आतून घेतल्यामुळे थोडासा जास्त असतो आणि इथून सुद्धा आपण आतमध्ये घेतलेला आहे, त्यामुळे पहा बरोबर बाही बसते, अजिबात कमी पडत नाही. तुमचा मुंडा घेर कमी असल्यामुळे काय होत असणार आहे, हा पॉईंट जो आहे हा सेंटर बाहीचा तो इथे येतोय पहा इथे, त्यामुळे बॅक पार्टला तुमची बाही जर अर्धा ते पाव इंचाने जर कमी पडली तर फ्रंट पार्टला तुमची बाही नक्कीच कमी पडणार आहे, कारण तुम्ही बाहीचा सेंटर इथे आला, इथे यायला हवा तो इथे आला, मग एवढं जे अंतर तुम्ही इकडे इकडं पाठीमागच्या साईडला घेतलेलं आहे ते फ्रंट पार्टला नक्कीच कमी पडणार आहे. तर त्यासाठी पहा बाहीचा मुंडा घेर जो आहे हा मोजताना चुकायचं नाही. टेप अगदी हलू द्यायचा नाही, जरा जरी टेप हलला तरीसुद्धा अर्धा पाव इंचाचा असा फरक येऊ शकतो. तर टेप असा पकडतच आपल्याला पहा असं एकदम असा पकड पकडतच टेप फिरवायचा आहे. जरी थोडासा जरी लूज झाला तरी असं थोडासा टेप हलू शकतो, त्यामुळे तुमचं अंतर जे आहे ते पहा कमी येऊ शकतं मुंड्याचं. तर त्यासाठी मुंडाघेर व्यवस्थित मोजा. तर बाही कटिंग मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगितलेला आहे आणि तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता या इथे पहा आपण ही बाही कटिंग केली. असा फ्रंट पार्ट हा पुढचा भाग जो आहे तो आपण कटिंग करून घेऊया आणि या पद्धतीने पानाचा आकार कट करून काढा आणि या पद्धतीने तुम्ही बाहीसुद्धा कटिंग करा. बाहीला परफेक्ट शेप येतो, कुठेही तुमची बाही कमी अथवा जास्त होत नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.